आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
वांगणीवाडी गावच्या सरपंचपदी मनीषा अंकुश चोरघे यांची बिनविरोध निवड. सोमवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वांगणीवाडी गावामध्ये सरपंचपदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये सरपंच प्रमिला ऋषिकेश वाडघरे, उपसरपंच कल्पना पांडुरंग बिरामणे, ग्रामपंचायत सदस्य सुशीला विठ्ठल वाडघरे, रोहिणी संजय बोबडे, प्राची किरण वाडघरे व गणेश सुनील चोरघे यांची सर्वानुमते मनीषा अंकुश चोरघे यांची बिनविरोध सरपंचपदी निवड केली. निवड प्रक्रिया अभ्यासी अधिकारी राज्यपाल यादव, मदतनीस रवी गायकवाड, वैभव अल्हाट यांनी पार पाडली. याप्रसंगी ग्रामसेवक बीबी कल्याणकर, सभापती आकाश वाडघरे, दिगंबर चोरघे, शिवाजी आबा चोरघे, विजय चोरघे, भरतअण्णा चोरघे, करण चोरघे, अविनाश चोरघे, जितेंद्र वाडघरे, साहेबराव चोरघे, संतोषभाऊ चोरघे, ऋषिकेश वाडघरे, अंकुशदादा चोरघे, कांता वाल्हेकर, अंकुश वाल्हेकर, पांडुरंग बिरामणे, अंकुश चोरघे, कृष्णा चोरघे, कैलास चोरघे, भागोजी चोरघे, संतोष चोरघे, विनोद वाल्हेकर, तानाजी बिरामणे, किरण चोरघे, मंगेश चोरघे आणि ग्रामस्थ व तरुण मंडळ उपस्थित होते. मनीषा अंकुश चोरघे यांनी सांगितले की सर्व ग्रामस्थ व मतदारांच्या सोबतीने गावचा सर्वांगीण कायापालट करण्यासाठी मी वचनबद्ध आहे. माझे पती उपतालुका प्रमुख शिवसेना श्री अंकुश चोरघे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध विकास कामे गावात आणणार आहे. शिवसेना तालुका प्रमुख दत्तात्रय देशमाने व शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी नवनिर्वाचित सरपंचांना शुभेच्छा दिल्या.